राहाता शहरात आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस रंगत चाललं आहे. विविध राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवाराच्या घोषणा करण्यास सुरुवात केली आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते जाहीद दारुवाले यांनी गेल्या काही वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करत नागरिकांशी थेट संवाद साधून आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. याच समाजकार्याच्या पायावर उभं राहत आता दारुवाले कुटुंबियातील सादिया निसार दारुवाले या प्रभाग क्रमांक 8मधून नगरसेविका पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. सादिया दारुवाले यांनी नागरिकांच्या समस्याकडे गांभीर्याने पाहत रस्ते, पाणी, आरोग्य, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा या विषयांना आपलं प्रमुख प्राधान्य देण्याचा निर्धार केला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की जनतेत राहून जनतेचे प्रश्न सोडवणे हेच माझं खरं ध्येय आहे. सामान्य घरातील आणि जनतेशी नाळ जुळलेली व्यक्ती म्हणून सादिया दारुवाले यांचं नाव नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. दारुवाले कुटुंबांच्या या कार्यामुळे त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात वाढलेला असून अनेकांनी त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. या उमेदवारीनंतर एक प्रश्न मात्र नागरिकांमध्ये चर्चेत आहे. सादिया दारुवाले महाविकास आघाडीकडून लढणार का अपक्ष म्हणून? याची अधिकृत घोषणा अजून झालेली नसली तरी त्यांच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद पाहता जनतेचा कौल मात्र त्यांच्याच बाजूने झुकताना दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून केलेल्या या उमेदवारीमुळे राहाता नगर परिषदच्या निवडणुकीत नवा रंग भरला आहे. समाजहितासाठी काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्याची जनतेला गरज आहे, असं मत नागरिकांनी व्यक्त करताना ऐकू येते. राहाता नगर परिषदच्या निवडणुकीत सादिया निसार दारुवाले यांची ही उमेदवारी स्थानिक राजकारणात एक वेगळी चणूक दाखवणार यात शंका नाही.